म्हणून अठरा वर्षापूर्वी जगद्गुरुजी भीमाशंकर लिंग शिवाचार्य महास्वामीजी आम्हाला सुद्धा आमंत्रण दिले होते. आमंत्रणास आम्ही गेलो. त्या ठिकाणी गोदान, धनदान, भूदान, सुवर्णदान, अनेक प्रकारचे दान, पाच प्रकारचे दान त्या ठिकाणी त्यांनी दिले. चांदी दिले, सोनं दिले, पैसा दिले, गाय दिले, अजून पात्र दिले. या प्रकारचे पाच प्रकारचे दान होत. बोरीकर ऐकलं नाही का? पैसा कुठं ठेवायचा? पैसे दिले कुठं ठेवायचे? खिशामध्ये ठेवायचे, नाहीतर कमंडलमध्ये ठेवायचे. पैसा होता कमंडलमध्ये ठेवलं. अंगठी दिले कुठं ठेवायचं? बोटात ठेवायचं. सोपा हो, हे बी सुख कळलं का तुम्हाला? सोन्याच्या अंगठी कुठं ठेवायचं? डोक्यावर. नथनी कुठं ठेवायचं? नथनी इथं खायला हो, नथनी बोटात बसते काय? नथनी नाकात. झुमके माझ्यासारखे झुमके कुठं कानाला घालायचं? नाही का? कानात. कोणतं वस्तू कुठं ठेवायचं त्या ठिकाणी ठेवायचं. हसण्यासाठी बोललो होतो तुम्हाला. मला बी जबरदस्ती घालून घातले हे, मी मला आवडीनं मी घालून घेतले नाही. तुम्हाला वाटत महाराजाला बोललो ही आवड आहे, मला आवड नाही, मला मला काही आवड.